CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खापरखेडा पोलिसांची मोठी कारवाई, पाच अग्निशस्त्र व आठ मोबाईल व अंमली पदार्थ जप्त. नागपूर ग्रामीण खापरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या तिघांवर मोठी कारवाई करत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईत पाच अग्निशस्त्र, छत्तीस जिवंत काडतुसे, आठ Android mobile phone, SIM card आणि सुमारे एक हजार अठ्ठावीस ग्रॅम अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून एकूण मुद्देमालाची किंमत दोन लाख एकाहत्तर हजार आठशे रुपये इतकी आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर श्री अनिल म्हस्के यांना गुप्त माहिती मिळाली होती की गुन्ह्यातील फरार आरोपी आशिष उर्फ गुल्लू राज बहादूर वर्मा, वय पंचवीस वर्ष, वार्ड क्रमांक तीन, चणकापूर हा वनली गावातील अभिषेक उर्फ छोटू अनिल सिंग यांच्या घरी थांबला आहे. त्यांच्याकडे अवैध शस्त्रे आहेत. ही माहिती मिळताच त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने कारवाई करण्याचे नियोजित केले. यासाठी केळवद पोलीस ठाण्याचे एक पथक व कान्हान विभागाचे उपविभागीय अधिकारी संतोष गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील दुसरे पथक घटनास्थळी रवाना झाले. दोन्ही पथकांनी संयुक्त कारवाई करत वलनी येथील आरोपी अभिषेक उर्फ छोटू अनिल सिंगच्या घरी धाड टाकली. पोलिसांना पाहताच तिघे आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र पोलिसांनी त्यांना शिताफीने अटक केली. पोलिसांनी आशिष उर्फ गुल्लू वर्मा, गब्बर दत्तूजी जुमळे, वय तीस वर्ष, राहणार वलनी आणि अभिषेक उर्फ छोटू अनिल सिंग, वय एकोणतीस वर्ष, राहणार वलनी यांच्याकडून प्रत्येकी एक माउजर प्रकारचे अग्निशस्त्र जप्त केले. त्यानंतर घराची झडती घेतली असता आणखी दोन देशी बनावटीचे कट्टे, छत्तीस जिवंत काडतुसे, दोन रिकाम्या पुगळी, सहा अँड्रॉइड मोबाईल फोन तसेच सुमारे एक हजार अठ्ठावीस ग्रॅमचा गांजा सदृश्य वनस्पती व साहित्य मिळाले. या प्रकरणी खापरखेडा पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमाच्या कलम तीन, पाच, पंचवीस तसेच एनडीपीसी एस कायद्याच्या कलम आठ सी, वीस बी दोन, एकोणतीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तिघाही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर अनिल म्हस्के व उपविभागीय पोलीस अधिकारी कन्हान संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.